सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय यांच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय माननीय शिंदे साहेबांची एपीआय पदी निवड झालेली आहे. एपीआय म्हणून अमरावती येथे बदली झाली आहे. प्रमोशन मिळाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. पुढे असेच आणखी भरभराटीची प्रगती व्हावी अशी मी प्रार्थना करतो. यांच्याकडून सोलापूर शहरामध्ये उत्तम प्रकारे सेवा बजावल्यामुळे आणि तपासकाम उत्तम करून अनेक गुन्हे उघडकीस केले आणि सोलापूरमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे मुद्देमाल परत मिळाले. याबद्दल सोलापूरकर यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. अशा हुशार बुद्धिमान अधिकारी पुन्हा सोलापूर सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये मिळावे हेच मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
नमस्कार. Satyavijay News, Mallayya Swami. 15 August स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.